नमस्कार. आता सत्या आणि मीराची पावभाजीची गाडी व्यवस्थित चाललेली असते. त्यांचा गल्ला आता चांगला जमू लागलेला असतो. आता त्या दोघांच्या डोक्यात असंच असतं की आपण लवकरात लवकर घराचे हप्ते फेडायचे आणि घर मोकळं करायचं. सुजित कुमारच्या तावडीत असलेलं घर आपलं झालं पाहिजे असं त्या दोघांना वाटत असतं. त्यासाठी त्यांनी पहिला हप्ता सुद्धा भरलेला असतो. आता सुजित कुमार चिंतेत पडलेला असतो. जर सत्या आणि मीरा असेच पैसे कमवत राहिले तर लवकरात लवकर ते घर सुद्धा मोकळं करू शकतात आणि मला माझी मीरा कधीच मिळणार नाही असं सुजित कुमार म्हणत असतो. आता सुजित कुमार विचार करत असतो की कशा प्रकारे सत्या मीराला पैसे कमवण्यापासून थांबवू शकतो. आता तो त्याच्या माणसांना सांगत असतो. त्यावेळी त्याची माणसं म्हणतात, अहो साहेब, तुमच्या लक्षात येते का, त्यांचा पावभाजीचा गाडी एकदम झकास चाललेली आहे आणि तुम्ही आता घरी गेलात, हप्ता मागितला, दुसऱ्या हप्त्याच्या वेळेला तुम्ही जे बोललात ना त्यापेक्षा 4 दिवस त्यांनी मागितले. आता त्या 4 दिवसात कसा दुसरा हप्ता देतील ते बघा. ते ऐकल्यावर सुजित कुमार हादरलेला असतो. सुजित कुमार म्हणतो, तो हप्ता आला नाही पाहिजे, माझी मीरा मला मिळाली पाहिजे, मीराच्या भावंडांचा दाजी बनायचंय मला. आता सगळे हसत असतात. त्यावेळी सुजित कुमार चिडतो आणि म्हणतो, एकेकाला फटके मारेल ना, एक गोष्ट लक्षात घ्या, काही झालं तरी त्यांची हातगाडी तेवढी चालली नाही पाहिजे, त्यांचा गाडा बंदच पडला पाहिजे. आता त्यासाठी सुजित कुमार काही आपली माणसं ही तिथे पावभाजी खायला पाठवतो आणि ते तिथे चेष्टा मस्करी करतात. आता सत्या त्याच्यावर खूपच चिडला असतो. सत्या त्यांना मारत असतो. आता सुजित कुमारचा एकच प्लॅन असतो की त्याची पावभाजीची गाडी बंद करायची. आता ती लोक त्याची पावभाजी गाडी उद्ध्वस्त करतात आणि तिथनं पळून जातात. आता सत्या आणि मीरा उद्ध्वस्त झालेली पावभाजी गाडी उभी करत असतात. आता सत्या आणि मीरा ज्या वेळेला उद्ध्वस्त झालेली पावभाजी गाडी उभी करत असतात त्यावेळी मीरा म्हणते, बघा बघा ना, सगळं सांडलं, आता जमा करतो आपण. आता सत्या सुद्धा जमा करत असतो. आता मीरा म्हणत असते, काही काळजी करू नका, होईल सगळं व्यवस्थित होईल, असं मीरा सत्याला धीर देत असते. तेवढ्यात तिथे आता विक्रांत पोलीस करतो. विक्रांतला असं वाटत असतं की आता सत्या आणि मीराची गाडी बंदच झाली पाहिजे, पण सत्या आणि मीरा परत पायावर उभे राहू शकतात म्हणून विक्रांत आता ते पोलिसांना घेऊन आलेला असतो आणि त्यांनी तिथे पोलिसांना पाठवलेलं असतं की जेणेकरून सत्या आणि मीराची गाडी तिथे लागताच कामा नये आणि ती पूर्णपणे बंद झाली पाहिजे. आता पोलीस येतात आणि म्हणतात, ए काय रे, तुला कुणी परमिशन दिली इथे गाडी लावायला, आणि मला सांग तुझ्याकडे फूड लायसन आहे का? त्यावेळी सत्या म्हणतो, काय? त्यावेळी पोलीस म्हणतात, होय मी तेच म्हणतोय, फूड लायसन. अरे फूड लायसन लागतं, तुझ्या गाडीवर फूड लायसनचा काही क्रमांक वगैरे आहे का, रजिस्टर नंबर आहे का? नाही ना, मग तू कशी काय लावू शकतोस गाडी इथे? अरे लायसन शिवाय तू धंदा करूच शकत नाही, तुझ्या लक्षात येते का?
आता सत्या हादरलेला असतो, कारण सत्याला आता नवीनच संकट डोळ्यासमोर दिसत असतं. आता इकडे सुजित कुमारच्या ताब्यात घर आहे आणि इकडे आपली गाडी सुद्धा बंद होणार, त्यामुळे सत्या विचारात पडलेला असतो. आता सत्या आणि मीरा हे पोलिसांकडे बघत असतात. आता मीरा म्हणत असते, पण साहेब आमचं ऐकून घेता का? त्यावर पोलीस म्हणतात, नाही नाही, आम्हाला ऐकायचं नाहीये, तुम्ही ही गाडी लावू शकत नाही. आता मीरा म्हणते, काही काळजी करू नका, आपण याच्यावर काहीतरी पर्याय शोधूया. आता मीरा सत्याला चांगला धीर देत असते आणि सत्याला तिचा आधार वाटत असतो, कारण मीरा ही डोकेबाज असते. आता मीरा काय पर्याय निवडेल आणि कशी सुजित कुमार आणि विक्रांतची सत्या मीरा मिळून जिरवतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.